बरं, तिसऱ्या वर्षी तुम्हाला फळ किती मिळतील या बागेतून?
तिसऱ्या वर्षी जर तुमची झाडाची कॅनोपी तुम्ही कशी डेव्हलप केली, कटिंग कशी केली त्या तेवढ्या पिरियडमध्ये दोन ते तीन वर्षात, त्याच्यावर तुमची फळसंख्या अवलंबून असणार.
हां, बरं बरं,
हा, जर काडीची संख्या व्यवस्थित असली आणि झाडाचं जर बुंदा जर मजबूत झालेला असेल तर तुम्ही तिसऱ्या वर्षी तुम्ही एका झाडाला दहा पंधरा फळं घेऊ शकता.
हो, दहा ते पंधरा फळं येतील तिसऱ्या वर्षी.
हो, तिसऱ्या वर्षी.
बरं, तर याच्यामध्ये जर समजा गृहीत धरलं आपल्याला पहिला शेंडा खुडला आपण, त्याच्यानंतर परत अशा किती फांद्या तुम्ही ठेवायला पाहिजे अंदाजा?
हो, आपण ज्यावेळेस दोन अडीचपर्यंत दोन अडीच फुटापर्यंत जी उंची जाते त्यावेळेस शेंडा मारला, त्यानंतर त्याला पाच सहा फा फुटवे येतील, त्यामधले तीनच फुटवे ठेवून झाडाचा जो स्ट्रक्चर आहे त्याची बांधणी करायला पाहिजे.
हो हो, बरोबर.
तीन फुटवे ठेवून त्यानंतर तीन दोनचा फॉर्म्युला सरळ सरळ
बरं, पहिला शेंडा खुडला की तीन फुटवे आले,
तीन फुटवे म्हणजे पाच सहा फुटवे येतील, त्यामधले तीन ठेवायचे.
तीन ठेवायची. बरं
त्या तीनवर प्रत्येकी नंतर दोन दोन फुटवे दोन फुटवे ठेवायचे.
बरं, तीन दोन्ही सहा,
त्या दोन नंतर पुढं वाढल्यानंतर परत त्यावर प्रत्येकी तीन तीन फुटे, तीन दोन तीन दोन हा फॉर्म्युला ठेवायचा.
कट केलं की तीन, नंतर परत दोन, नंतर परत तीन.
दोन तीन. हो, याचा फायदा असा होता का झाड हा उलट्या छत्री आकारच होतं.
बर बर बर, हे जे झालेलं आहे तसं आहे ना?
हो, आणि सूर्यप्रकाश हे डायरेक्ट आता हे बघा हे.
हां, जर तुम्ही जवळ आले तर दिसेल पहा.
हा, तर आपण या ठिकाणी हो
या ठिकाणी शेंडा मारला होता आणि त्याच्यानंतर यांनी इथं कॅनोपी डेव्हलप केली.
हा, तर काय होतं, सूर्यप्रकाश पूर्ण खोडावर पडतो, त्याचा फायदा आपल्याला म्हणजे काय होतं, काही रोगराई पण जास्त येत नाही आणि सेटिंग चांगली होते.
हो, बर, सेटिंग चांगली होते.
हो,
तर हे छाटणी तंत्र सुद्धा शेतकऱ्यांनी आत्मसात करायलाच पाहिजे.
खूप छाटणीवर जास्त लक्ष द्यावं. छाटणी म्हणजे मी स्वतः उभं राहून छाटणी करून घेतो.
बर, तर हे सुद्धा त्या शेतकऱ्यांनी अंगीकारलं पाहिजे आणि त्याची माहितीही घेतली पाहिजे. पण तिसऱ्या वर्षी तुम्ही जर समजा फळं घ्यायला चालू केलं तर अगोदरचे दोन वर्ष जर गृहीत धरलं तर त्याला उत्पन्न भेटणार नाही बागेतून, बरोबर आहे?
नाही, आंतरपीक घेवा तुम्ही जोपर्यंत जोपर्यंत तुमचं झाडातल्या दोन्ही अंद अं ओळीतलं अंतर कम मॅच होत म्हणजे कनेक्ट होत नाही.
हां, ते तेच मला म्हणायचं. त्याच्यात काय काय लावता येईल? म्हणजे हे जे अंतर आहे, आता हे पंधरा फुटाचं अंतर आहे, बरोबर आहे?
हो हो, हे जोपर्यंत मॅच होत नाही तोपर्यंत तुम्ही उत्पादन घेऊ शकता, माल नसताना बरं का.
बर, काय काय घेता येईल पिकं? हां,
पण ज्यावेळेस तुमचे झाड पूर्ण क्षमतेने चालू होतील त्यावेळेस तुमचं उत्पादन घेणं योग्य नाही.
हो,
त्याला कारण असं आहे का तुम्हाला आंतरमशागत करणं गरजेची आहे आणि त्यासाठी तुम्हाला मध माल घेता येणार नंतर.
बर
ते चार पाच वर्षानंतर मग तुम्हाला अजिबात उत्पादन घेता येणार नाही मधलं दुसरं.
बर. तर मग अगोदरचे जे दोन वर्ष असतील त्या दोन वर्षात सोयाबीन, हरभरा आहे ना, उंची,
हो हो, तुमचे जर हाताना फवारणी करायची जर किंवा हाताना मशागत करायची जर क्षमता असेल तर तुम्ही पाच सहा वर्ष पण उत्पादन काही प्रॉब्लेम नाही.
हम्म,
सोयाबीन असेल, भुईमुग असेल, हरभरा असेल, यासारखे तुम्ही कमी उंचीचे पिकं घेऊ शकता.
बर बर बर, त्याच्या क झाडापेक्षा कमी उंचीचे फळं आणि ते पण झाडापासून तीन फूट अंतरावर, असंच ना, बेडवरती काही त्याचं गेलं नाही पाहिजे, म्हणजे याच्या सावलीचा परिणाम याला झाला नाही पाहिजे.
हो, अंतरावर. हो, नाही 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 काही
अशा आंतरपिकं तुम्हाला घेता येतील ज्याच्यामधून शेतकऱ्याचं घर खर्च जो तो भागल आणि तिसऱ्या वर्षी तुम्हाला तो फळ निघतीलच.
घेत आहे. हो, उत्पादन चालूच होणार.
एक तिसऱ्या वर्षी किती फळं सांगितले तुम्ही?
एक एका झाडाला दहा पंधरा फळ धरा, दहाच फळ धरा ॲव्हरेज.
दहा म्हणजे एक पाच किलोपर्यंत, चार ते पाच किलो, म्हणजे चारशे रुपयाला एक झाड, बरोबर आहे.
हो, चार ते पाच किलोपर्यंत. हो हो,
एका एकरला किती झाडं अंदाजन?
एका एकरला सहाशे झाडं पकडा.
साई चौक चोवीस, अडीच लाख तर नाही म्हणा, पण लाखभर रुपये ते त्याला कधी मिळतील, बरोबर.
हो, दो आरामशीर मिळणार. ठीक आहे.
हे सुद्धा ठीक आहे, पेपरवरती वही पेन घेऊन शेती करता येत नाही असं म्हणतात, पण त्याशिवाय जमणारही नाही. तर आपल्याला थर कमी जास्त करून पण पेपरवरती आपल्याला कसं परवडतं ते आपण पाहिलंच पाहिजे, तरच शेती होऊ शकते. त्यांनी ब्रँडसुद्धा विकसित केलेला आहे. तर आपण आपला जो आंबा आहे हा, तर या आंब्याचा ब्रँड काय म्हणून विकसित केला आहे?
हो. हे या आंब्याला आपण आईचं नाव दिलेलं आहे, कुसुम ॲग्रो फार्म नाव आहे आपल्या शेतीचं, आणि त्यानुसार आपण कुसुम केसर आंबा म्हणून याची विक्री करतो.
बरं, कुसुम केशर आंबा या नावाने तुम्ही विक्री करता.
हो हो
तर तुमच्या जालन्याच्या जवळ आहात, तर तुम्ही नेऊन जालन्याला देता की इथं येऊन सुद्धा शेतकरी म्हणजे गिराईक नेतात?
हो. कस्ट ग्राहक बागेत येऊन पण आंबा घेऊन जातात आणि मीही स्वतः त्यांच्यापर्यंत पोहोचतो.
कच्चा आंबा जातो की पिकलेला?
बागेतून कच्चा पण जातो आणि पिकलेला पण जातो, आणि घरी पण म्हणजे होम डिलिव्हरीसुद्धा आपण कच्चा पण करतो आणि पिकलेला पण करतो.
बरं, जालन्यामध्ये जर द्यायचं ठरलं तर काय किलो, किती किलोपर्यंत करताय?
जालन्यापर्यंत आपण जसे ऑर्डर येईल त्या हिशोबाने आपण पूर्ण ऑर्डर पूर्ण करतो.
तर किलो समजा आता मी दोन किलो सांगितलं तुम्ही आणून देणारच नाही.
हो, म्हणजे बल्कमध्ये ऑर्डर असते इतर, त्याच्यासोबत आपण दोन किलोपासून पण ऑर्डर घेतो.
हां, बल्कमध्ये. बरं बरं बरं. म्हणजे समजा असं नाही की बाबा दोन पाच किलो दहा किलो.
आता तुम्हाला नवीन ग्राहकापर्यंत पोहोचायचं म्हणलं तर एक किलो जरी सांगितलं तर तुम्ही तो आंबा पोहोचवला पाहिजे. ही कन्सेप्ट जर अवलंबली तरच तुम्हाला कस्टमर वाढवता येईल.
हां हां हां, बरोबर. म्हणजे व्यावसायिकता जपली बा.
हो, शेतीला व्यावसायिकता व्यावसायिक दृष्टीनेच बघावं लागणार, त्यावेळेसच तुम्हाला उत्पादन घेता येणार.
बरोबर आहे. म्हणजे आज चॉकलेट घेतलं की उद्या ते एक किलो साखर घ्यायला येतील, तशीच पद्धत आहे तुमची सुद्धा की.
येतीलच. मी जसं सांगितलं तुम्हाला अगोदर का मागच्या वर्षी मी जी मार्केटिंग केली त्याचं फळ असं जे पाच किलोची पॅकिंग घेणार होती त्याच एक एक क्विंटल आंबा आपल्या बागेतून घेऊन गेले.
हां, हो. आणि जर त्यांनी पाच किलो जर घेतला नसता तर साहजिकच त्यांनी एक क्विंटल घेतला नसता.
हां, घेतलंच नसतं.
तर हे सुद्धा गरजेचं आहे. लहान होऊन साखर खाणं कधीही चांगलं, जे की भाऊ हे म्हणतात ते. आणि जर हे जे आता हे पाडाचे आपल्याकडे भरपूर आंबे आपण तोडलेले पाहिले, तर पाडाचे विकता आणि पिकायला आलेले असं कसे विकता तुम्ही शेतकऱ्यांना, आपल्या गिरायकांना?
पाडाचे म्हणजे आता पाडाचा आंबा म्हणजे हा पिकलेला आंबा आहे.
बरोबर आहे.
जर कस्टमर इथं आपल्याकडे कच्चा आंबा गेला ते म्हणतात आम्ही दोन तीन किलो आम्हाला पिकलेले आंबे आहेत, ते आपण पाडाचे आंबे त्यावेळेस त्यांना विक्री करतो.
बरं. आणि जर कच्चा पाहिजे असेल तर कच्चा सुद्धा त्यांना मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी भेटतो.
हो, भेटतो.
ह्या पाच दिवसामध्ये तुम्ही किती क्विंटल आंबा विकला होता?
आपण पन्नास क्विंटल आंबा विकला.
पन्नास क्विंटल. आणि गिरायकालाच दिला, व्यापाऱ्याला नाही.
हो, गिऱ्हाईकाला दिला नाही, व्यापार एकही आंबा आपण व्यापाऱ्याला दिला नाही.
बरं. तर हे सुद्धा विक्री तंत्रज्ञान आपण हे आत्मसात करायला केलं पाहिजे. तुमचं नाव, गाव आणि मोबाईल नंबर नक्कीच सांगा.
माझं नाव भरत अंकुशराव उबाळे, राहणार नंदापूर, तालुका जिल्हा जालना. माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद अकरा एक्क्याऐंशी.
नक्कीच भाऊ जालना जिल्ह्यामध्ये राहत असाल, आसपास राहत असाल, फळं घ्यायचे असतील तर नक्कीच त्यांच्या बागेला भेट द्या. फार चांगली जोपासना या बागेची त्यांनी केलेली आहे. सविस्तर व्हिडिओ आपली शेती आपली प्रयोगशाळावर आपण टाकलेला आहेच. पण विक्री तंत्रज्ञान हे शेतकऱ्यांनी शिकलं पाहिजे. आपला माल आपण जर आपण विकला तर नक्कीच जो माल साठ रुपये सत सध्या होलसेल काय चालू आहे कच्चा माल?
होलसेलला मार्केटला आपण जर बघितलं सध्याला नव्वद पंच्याण्णव शंभर रुपये बाजूला.
नाही नाही ठीक आहे, ते ते ठीक आहे, पण व्यापारी आपल्याकडून किती, शेतकऱ्याकडून किती घेतात?
व्यापारी शेतकऱ्याचं म्हणजे शेतकरी बघून घेतात, पन्नास साठ रुपयापासून मागतात व्यापारी.
पन्नास साठ रुपये, पन्नास साठ रुपये सध्या आता मीचा पंधरवाडा आहे, पन्नास साठ रुपयापासून व्यापारी ख- खरेदी करतात. पण हाच माल जर तुम्ही विकला तर शंभर ते दीडशे रुपयापर्यंत सुद्धा तुम्ही मालची विक्री ही करू शकता. पण त्याच्यामध्ये तुम्ही प्रामाणिकता जपलेली पाहिजे. जशी आडी मारतात, आडी लावतात, पिकलेला आंबा पाडास आंबा करून ज्यावेळेस विकला जातो त्यावेळेस त्याची गोडी वाढते आणि गोडी वाढली की समोरचा दुसऱ्या वर्षी शेतकरी त्यांना मिळतो आणि त्याचं फलित म्हणजे त्यांनी हे पावणे दोन एकर आणि अजून अडीच एकर बाग त्यांनी वाढवली. तर हे जे विक्री तंत्रज्ञान ते फार त्यांनी चांगलं शेतकऱ्यांना दाखवलं, त्याबद्दल आपण त्यांचे आभार मानू. हो, फार चांगली माहिती आम्हाला उपलब्ध करून दिली, त्याबद्दल सर्वांच्या वतीने, आपली शेती आपली प्रयोगशाळा वतीने तुमचे आभारी आहे. धन्यवाद. रामराम.